समितीसाठी खऱ्या अर्थानं समाजातील घटक होणं सोपं असतं, पण समाजाला आकार देणं मध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले. पुनश्च एकदा मी त्यांना विनंती करतो.
जावळी तालुक्यातील दिव्यांग बंधू भगिनी सगळ्यांचं मी आज या आपल्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. भारत सरकार आणि भारत सरकारचा जो दिव्या सामाजिक विभाग आहे या माध्यमातून आज एलिम्को कंपनी जी भारत सरकारची आहे या कंपनीच्या माध्यमातून दिव्यांग लाभार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला एलिम्को कंपनीच्या संस्थेच्या डॉक्टर अभिलाषा ढोरे ज्युनियर मॅनेजर या तिथल्या त्या या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला जी भारत सरकारच्या माध्यमातून आणि अलिम्कोच्या माध्यमातून जे आज साहित्य आपलं वाटप होणार आहे त्याच्यातनं आपलं रोजचं दैनंदिन जीवन हे सुकर व्हावं, आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये या साहित्याचा पुरेपूर चांगला उपयोग या साहित्याचा व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वजण आला त्याबद्दल आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज पोचवलं जात आहेत हे सुद्धा पारदर्शकतेचं आणि पंतप्रधानांच्या पारदर्शक कारभाराचं एक उदाहरण आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर बी डी ओ साहेबांनी जे सांगितले की आपले जे गावगाडा जो आपण म्हणतो त्यात बारा बलुतेदारांचं जे काही महत्त्व होतं ते महत्त्व ओळखून सुद्धा आता ट्रेनिंग, मगाशी जे बी डी ओ साहेबांनी सांगितलं की ट्रेनिंग दिलं जाणार आहे, त्यासाठी स्टायपंड ठेवलेलं आहे. आपल्याला पाचशे रुपये त्या ह्याच्यासाठी शासनाकडनं स्टायपंड जो आहे जे जे त्या ट्रेनिंगला येतील त्यांना तो तो त्या त्या लाभार्थ्यांना तो स्टायपंड दिला जातो. त्यामुळे त्याचा पण फायदा आपण सर्वांनी घ्यावा. म्हणजे व्यवसायासाठी याच्यासाठी, कारण नोकरीच्या मागं पळणं आता शासनानं म्हणजे रिझर्वेशन वगैरे ह्या गोष्टी लावल्यात तरी आपल्याला माहिती आहे की नोकऱ्या मिळवणं एवढ्या सगळ्या गर्दीतनं आणि एवढ्या सगळ्या ह्याच्यातनं सोपं नाही आहे. त्यामुळे आपला व्यवसाय आपल्याला कसा करता येईल हा प्रयत्न मला वाटते सगळ्यांनी करावा आणि शासनाकडनं जे ट्रेनिंगचा जो उपक्रम होणार आहे त्याच्यामध्ये पण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं अशी एक विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो. सर्वेमध्ये जे जे लाभार्थी पात्र झाले त्यांचा आज वाटप, त्या साहित्याचा आज वाटप या ठिकाणी होतोय. तसं होईल तर मला जी माहिती माझ्या पुढे आहे त्याच्यामध्ये पाचशे वीस लाभार्थी हे या जो सर्वे म्हणा किंवा जो कॅम्प घेतला होता त्यात मला वाटतं सातारला जिल्ह्याचा कॅम्प त्यावेळेला झाला होता आणि त्या ठिकाणी सगळेच पालकमंत्री, कलेक्टर साहेब, सर्वच मान्यवर पदाधिकारी, जिल्हा परिषदचे वगैरे सगळे तिथं होते. सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम त्यावेळेला झाला होता. आज यातलं पाचशे वीस लाभार्थ्यांना आठशे सत्याऐंशी वेगवेगळे साहित्य हे आज इथं वाटप होणार आहे. आणि आज तसं बघितलं तर तेहतीस लाखापर्यंत साहित्य हे आज या पाचशे वीस लाभार्थ्यांना दिलं जाणार आहे. यादी जर बघितली म्हणजे मला खरंच मनापासून आनंद आहे. म्हणजे आपण सायकल वगैरे जी आहे ती आपण वाटतो, पण आज बॅटरी ऑपरेटेड मोटराईज सायकल ह्या चौदा इथं दिल्या जाणार आहेत. स्मार्टफोन इथं दिला जाणार आहे. स्मार्टफोन विथ स्क्रीन रिडिंग हा सुद्धा इथं दिला जाणार आहे. म्हणजे असे वेगवेगळे आहेत. म्हणजे नेहमीसारखंच आपलं नुसतं जे क्रचेस असतात किंवा नुसती सायकल आपण जी हातानं ज्याला पॅडल करतो अशी न देता अनेक वेगवेगळे साहित्य आज या भारत शासनाच्या, केंद्र सरकारच्या आणि अलिमकोच्या माध्यमातून हे सगळं आपल्याला उपलब्ध होणार आहे. अलिमको ही कंपनी हे सगळं साहित्य मॅन्युफॅक्चर करते. मी मॅडमना विचारत होतो की कंपनीचं कसं आहे, तर त्या म्हणलं की सगळं जे उत्पादन आहे ते अलिमकोच्या माध्यमातून केलं जातं आणि भारत सरकारची ही कंपनी आहे. म्हणजे सगळं जे आहे हे भारत सरकारच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला योजना आज राबवल्या जातात. मॅडमना माझी विनंती आहे, बी डी ओ साहेब पण सांगत होते की अजून आमचे थोडेफार लाभार्थी या योजनेपासून थोडे बाजूला आहेत, त्यावेळेला एखाद्या वेळेस ते मागच्या वेळेला येऊ शकले नसतील, कुठं बाहेर असतील किंवा त्यांच्यापर्यंत हा असा कॅम्प होतोय हे एखाद्या वेळेस त्यांच्यापर्यंत पोचलं नसेल, त्यामुळं या बाबतीत सुद्धा मॅडम आपल्याकडनं काही नवीन म्हणजे नुसतं आमच्या इथंच नाही, परत एकदा जिल्ह्याचा आपल्याला काही वेगळा कॅम्प वगैरे करता आला, जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांना यात सामावून घेण्यासाठी तर थोडंफार सहकार्य आपल्याकडनं ते व्हावं आमच्या दिव्यांग बांधव आणि सगळ्या भगिनींना, अशी माझी विनंती आहे.